नमस्कार. बोला. दीपक उन्हाळे आलेले, नमस्कार म्हणतात. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं. आपले दादा आप्पा पवार आलेले, पवार दादा आलेले. योगेश भाऊ, दहा मिनटं थोडे लाईव्ह माझी राहणार, माझी दहा मिनटं लाईव्ह राहणार आहे. बोला, लाईक करा ना भाऊ. बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. ला या लाईव्हला लाईक केलं का? बर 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 बर. काय चाललं पवार दादा? चला घरी. बोला सर्वांनी, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वरती चौघ जण आलेले. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
साडेसात वाजता लाईव्ह माझी राहणार. ओके ओके, साडेसातला येतो लाईव्हला मी.
जाऊ दे, आपण आधी उलटली काय?
नाही नाही, बर बर.
कोणी जाता आधार कार्ड?
बोला. वरती दहा जण आलेले. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला मित्रांनो. यो भाऊ तुमच्या लाईव्हला यो, बिंदास यो, मी ताण नका घेऊ. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? बोला. वरती आठ जण आलेले, लाईक एकच आलेली आहे. बोला सर्वांनी. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दोन लाईक आलेले आहे. बोला मित्रांनो. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला, काय चाललं मग? आपल्या ताई आलेल्या आहे. नमस्कार दादा, नमस्कार ताई म्हणतात आपल्या. लाईक केलं डन, धन्यवाद ताई. ताई नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा ताई तुम्हाला, तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा, कोटी कोटी शुभेच्छा. असंच वर्ष सुखाचं जावो ही प्रार्थना करतो देवाला. बोला, काय चाललं ताई मग? नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा दादा. धन्यवाद ताई, धन्यवाद. काय चाललं ताई मग अजून? झाला का स्वयंपाक गिपाक वगैरे? चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं त्याच्यामुळे. बाकी काय चाललं ताई मग?
हो भाऊ. पवार दादा, तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला, तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा, कोटी कोटी शुभेच्छा. असंच वर्ष सुखाचं जावो. बोला सर्वांनी. काय चाललं, काय नाही? बोला. बोला सर्वांनी. धन्यवाद ताई. बोला सर्वांनी. आईस्क्रीम पाठवतात आपले मित्र. ओके दादा सर्वांना ओके ताई. तुम्ही लाईव्हमध्ये वेळातला वेळ आमच्या लाईव्हला आल्या. बोला सर्वांनी. काय चाललं, काय नाही सांगा. बोला सर्वांनी, कमेंट करा. पवार दादा आलेले आपले, लाईक डन म्हणते. पवार दादा, तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला, तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. हा ताई, तुमची कमेंट वर गेली, पाहायची राहिली. कोणती कमेंट तुमची? आप्पा दादा, तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. ही वाचली ताई. आप्पा दादा नमस्कार. ही वाचली, वरची वाचली. कोणती वरची कमेंट भाऊ, सांगा ना मला.
ही वाचले, सगळे वाचले ना कमेंट म्या. बोला. मक्का रानातच आहे आपण. काय चाललं काय नाही सांगा. बोला सर्वांनी. लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला.